या अनुषंगानं बुद्ध तत्वज्ञान आणि पांडुरंगाकडे जाण्याचा जो आपला उद्देश आहे तो वारकरी पंथ आपल्याकडे कसा पाहतो आणि आपण त्याला कशा पद्धतीने उत्तर द्यायचे की बुद्ध आणि पांडुरंग एकच आहे.
हम्म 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 हम्म
मग त्या माळ्याच्या रूपानं असेल किंवा त्या तिथल्या चक्राच्या रूपानं असेल तर आपण काय सांगाल?
हे धम्म तसा कठीण आहे, पण ज्या साधू संतांनीच हे विठ्ठल दुसऱ्या तिसऱ्याकडून असून बुद्धाचंच रूप आहे असं वर्णन त्यांनीच केलेलं आहे.
बरोबर आहे?
त्यामुळं आपल्याला तेवढी मेहनत ते हे फक्त त्यांनी या या वचनामध्ये या या बुद्धांचं वर्णन असं असं केलेलं आहे. आपल्याला ते प्रक्षेपित करून हा वारकऱ्यांना हे सांगणं गरज आहे की हे बुद्धच आहेत म्हणून.
बर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की मी सिद्ध करून दाखवेन. आता ही सिद्ध करण्यासाठीचा हा संपूर्ण कसोशीचा प्रयत्न आहे.
बर
सिद्ध करण्यासाठी म्हणजे आता आपण माझा दुसरा हाच प्रश्न निर्माण करतात की तुम्ही आता काय आक्रमण करण्यासाठी जाणार काय, तुम्ही काय घेण्यासाठी जाणार काय, मग त्याच्या ते मागण्याचा मागणी घालण्यासाठी जाणार काय?
नाही, बरोबर नाही, नाही,
म्हटलं नाही. त्यामुळे आता कोणत्या कोणत्या विहारासाठी तुम्ही मागणी कराल आणि आमची आपली शक्ती तुम्ही उगीच व्यर्थ खर्च कराल, ते हे आपली शक्ती यासाठी खर्च करायची नाही. उलट बाबा तुम्हीच पूजा करा, पण त्यांच्या मनात संदेह येईल ना, अरे बुद्धाजी आहे का, लोक बुद्धाजी आहे का, बाबा तुम्हीच पूजा करा, आम्हाला नको, आम्हाला अशी दुरून नाही बिना.
हो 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 हो
आता आम्ही मूर्ती पूजेत तेवढेच अडकत नाही, मूर्ती पूजेत दुरूनच आपण आम्ही बोलतो असे दुरून होत हे इकडे दुरूनच दुरूनच बोलतोय.
हो
त्यामुळं या अर्थानं वारकरी सजग झाले, वारकरी मला बोलवू लागले, वारकरी वेगवेगळ्या गाथांचा अर्थ कसा आहे तो समजावून घेऊ घेऊ लागले.
हो बर
आता वारकरी पण म्हणायला लागले की हे बुद्धाचंच रूप आहे. त्यामुळे हा मोठा बदल आहे, हा मोठा बदल आहे. परवा परवा संत साहित्य गौरव तो दोन हजार बावीसचा मला मिळाला.
हा हा
त्या गौरवात आता अनेक जण आले होते. म्हणजे बुद्धाशिवाय कुणाचंच पान हलणार नाही. त्यामुळे येणारा कालखंडच असा आहे, प्रज्ञा काल प्रज्ञायुगाचा कालखंड आहे हा. इथे बुद्धच चालेल कुठल्याही एका, केवळ याच देशाची गोष्ट नाही तर अख्ख्या जगामध्ये, हा जगामध्ये अख्खा बुद्धच चालणार आहे. जिकडे तिकडे आज जरी ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, या संप्रदायाचं जे वर्चस्व आपल्याला दिसतं, पुढे पुढे येणारा हा कालखंड. आता बघा ऑस्ट्रेलियामध्ये जे तुफान आलं, म्हणजे धम्माचं तुफान, आता सगळा पश्चिम, तो पश्चिम ऑस्ट्रेलियाचा भाग आहे ना, तिथे मोठा धर्मांतराचा सोहळा होणार आहे.
हो
आणि यामध्ये हे परिवर्तन जर झालं तर मोठा हा सगळ्या सगळ्या जगावर याचा प्रभाव, संपूर्ण जगावर याचा प्रभाव आहे. अंतिमतः या द्वितीय बुद्ध शासनामध्ये हे जेवढे जेवढे लोक जगळे जगळे संक सगळे संकलित ज्यांचा पुण्याचा साठा आहे ते संपूर्ण अर्ध्याधिक जगच नव्हे, खूप मोठे लांब लचक. आता जरी ही वातावरण आपल्याला चिरगत दिसलं तरी येणारा हा कालखंड बुद्धाच्या सद्धम्माला हा प्रशंसनीय प्रशंसनीय असा काळ असणार आहे.
त्यामुळे हे वैभव सातत्यानं वाढतच जाणार आहे. आणि साऱ्या जगामध्ये सगळे जे लोक स्वतःला विद्वान समजणारे लोक ते स्वतः अडचणीत पडत आहेत, स्वतः अडचणीत पडत आहेत आणि अंतिमतः बुद्धाच्या स्वीकाराशिवाय त्यांना पर्याय उरला नाहीये, उरलेला नाहीये. कारण अर्थ समजवणारे लोक, पटिसंभिदा ज्ञानाच्या आधारावर समजवणारे लोक आता पुढे येत आहेत. त्यामुळे अर्थ पटिसंभिदा, धम्म पटिसंभिदा, निवृत्ती पटिसंभिदा, पटिभान पटिसंभिदा या ज्ञानावर असे पंडित सामोरे येत आहेत आणि अनेक गृहस्थ का गृहत्यागी का असे अनेक लोक येत आहेत सामोरे. त्यामुळे धम्माचा प्रचार आणि प्रसार हा सातत्याने होत राहणार आहे, पूर्ण जगातच प्रसर पसरणार आहे. हा त्यामुळे या या याला रोखण्यासाठी रोखणं रोखणं मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे हे प्राकृतिक सत्य आहे. हळूहळू का होईना हा धम्माच्या तरंगानी, या मैत्रीच्या तरंगानी हे संपूर्ण जगच विवळणार आहे. आणि या धर्म तरंगाच्या आधारावर, मैत्रीच्या आधारावर या जगाला संपूर्ण जिंकण्याचं वैभव हे बुद्धाच्या आधारावर, बुद्धाच्या या सद्धम्माच्या आधारावर उतरणार आहे. हे सत्य आहे आणि या सत्याचा अनुभव पुढे जग घे सगळं जग घेणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती चटके सोसले त्यांच्या काळात. त्यांनी विहिरीला हात लावण्याची मनाई होती. त्या बुलढाणा जिल्ह्यात त्या पातुर्ड्याला एवढीशी विहीर आहे, एवढीशी विहीर आणि निर्जीव विहीर आहे. पण बाबासाहेबांनी त्या विहिरीचं पाणी भरलं, स्वतः प्याले. साऱ्या परिसरात कशी आग पेटली, काय होतं ना काय नाही, कोणी जाळून मारतं की काय नाही, एवढी दहशत. पण बाबासाहेब जसे मंचावर उभे झाले आणि सारे लोक शांत झाले. ज्या शाळेत ते थांबले ते शाळा निर्जीव वस्तूची लोक मेणबत्ती अगरबत्ती वरून लावून पूजा करायला लागले. त्या निर्जीव वस्तूची पूजा करायला लागते. म्हणजे या निर्जीव वस्तूत प्राण ओतल्यासारखा, म्हणजे माणसात मेलेले जिवंत असून मेलेली माणसं होती ना, तर या माणसांमध्ये प्राण भरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. जिवंत असून मेल्यासारखं जीवन होतं ना, तर एवढा मोठा हा स्वाभिमान जागवण्याचं हे काम बाबासाहेबांनी केलं. तर त्यांच्या काळात किती त्रास झाला असेल त्यांना, तर आपल्याला तेवढे तर चटके नाही त्या तुलनेमध्ये आहेत ना. तरी ही सामाजिक विषमतेची ही संपूर्ण दरी आहे ती भरून काढण्यासाठी सामाजिक समतेचं आंदोलन बाबासाहेबांनी जसं केलं त्याच आधारावर हे सामाजिक शेवटी अंतिमतः सद्धम्माशिवाय तरुणोपाय नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या निष्कर्षामुळे सगळ्या हे वाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जगाला युद्धाची नाही बुद्धाची गरज आहे, ते हे वाक्य सगळ्यांना मजबूर करून टाकणार आहे. जगातल्या सगळ्या लोकांना मजबूर करणारे वाक्य आहे बाबासाहेबांचं. त्यामुळे जगाला युद्धाची नाही तर बुद्धाचीच गरज आहे. आणि अंतिमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संपूर्ण वक्तव्य साऱ्या जगाला लागू पडणार आहे, सारं जगच बुद्धिझम स्वीकारणार आहे. हळूहळू का होईना ऑस्ट्रेलियामध्ये हळूहळू धर्मांतराची तयारी होते आता. ते आता कमीत कमी एवढे अकरा वर्ष, आता अकरा वर्ष सुरू आहे. आम्ही पदयात्रा काढतो तर पुढे पुढे एवढा वेळ कुठे मिळतं ना, एकेका दिवशी चार पाच चार पाच देशात जाऊन यावं लागेल असं दिसतंय. एवढा वेग, जेवढा वेग येणाऱ्या कालखंडामध्ये. आणि एवढंच नव्हे तर ह्या सगळ्या जाती उपजातीतले लोक, हा धर्मांतराच्या लाटा जशा सुनामीच्या लाटा आल्या होत्या ना, तशा या धर्मांतराच्या वेगवेगळ्या जातींच्या अशा लाटा येणार आहेत आणि सगळ्या धर्मांतराच्या लाटा येतील. त्यामुळं या सगळ्या वातावरण निर्माण करण्याचं काम हे सामाजिक क्रांतीचं अभियान करेल. निश्चितपणे ब्राह्मणेतरांमध्ये, आदिवासींमध्ये, सगळ्या लोकांमध्ये आपण जाऊन त्यांना हे जागरूक करण्याचं काम, इतिहासाची जाण करण्याचं काम हे जाऊन करावं लागेल. जागृतीचा विस्तव कधी विझू देता कामा नये असं बाबासाहेब बोलले. त्यामुळे हे आपल्याला काम करावंच लागेल. या आधारावर सगळ्या माणसांची मनं जोडता येतील.
हो.